नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड सीईटी मार्च 2025 याचा रिझल्ट नुकताच जाहीर झाला आहे. तर चला, आपण या व्हिडिओमध्ये आपला बीएड सीईटीचा रिझल्ट पाहू, जो की बहुप्रतीक्षित होता. आपण खूप त्याची वाट पाहिलेली आहे. तर हा रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या सीईटी सेलच्या अधिकृत वेबसाईटवरती, ते म्हणजे cetcell.mahacet.org या वेबसाईटवरती. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपला पूर्ण बीएड कॅप राऊंड, आपले सर्व ॲडमिशन्स होईपर्यंत सर्व अपडेट्स आपल्याला आमच्या चॅनलवरती मिळतील याची आपण खात्री बाळगा. आपल्या गुगल क्रोममध्ये सीईटी सेल जरी असं आपण टाईप केलं आणि सर्च केलं तर आपण या पेजवरती पोहोचतो. इथे आल्यानंतर cetcell.mahacet.org हे आपल्याला पाहायला मिळतं. त्याला आपण क्लिक करूया. क्लिक करताच आपण एका पेजवरती पोहोचतो. त्या पेजवरती पोहोचल्यानंतर सीईटी एक्झामिनेशन पोर्टल 2025-26 हे आपल्याला पाहायला मिळतं. याला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच परत आपण एका पेजवरती रिडायरेक्ट होतो, जेथे आपल्याला रजिस्टर्ड ईमेल आयडी आणि पासवर्ड पाहायला मिळतो. इथे आपल्याला आपला ईमेल आयडी टाकायचा आहे, भरायचा आहे आणि ईमेल आयडी व पासवर्ड एनरोल केल्यानंतर आपल्याला साइन इन या बटनाला म्हणजेच टॅबला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण आपल्या होम पेजवरती पोहोचतो, जेथे आपल्याला रिझल्ट डाउनलोड करण्याची सुविधा पाहायला मिळते. एखाद्या विद्यार्थ्याचा पासवर्ड चुकून जरी गहाळ झाला असेल, हरवला असेल तर फॉरगॉट पासवर्ड या टॅबला क्लिक करून आपल्याला पासवर्ड पुन्हा रिसेट करता येतो आणि त्याप्रमाणे लॉग इन, ज्याला आपण साइन इन असं म्हणतो, ते आपल्याला करता येईल. विद्यार्थी मित्रो, होम पेजवरती आपण साइन इन केल्यानंतर पोहोचतो, जिथे आपल्याला सीईटी सेलचा लोगो आणि कोटेशन पाहायला मिळतं. त्यानंतर वरती स्क्रॉल आपल्याला करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर स्कोअर कार्ड, ज्याला आपण मार्क्स मेमो असं म्हणतो, सीईटीचा जो मार्क मेमो आहे, स्कोअर कार्ड या टॅबमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण स्कोअर कार्डला क्लिक करूया. याला क्लिक करताच आपलं जे बीएड आहे ते हायर एज्युकेशन या अंतर्गत येतं. तीनही प्रकारचे बीएड म्हणजेच बीएड जनरल, बीएड स्पेशल आणि बीएड ELCT हे सर्व आपल्याला यात आलेले पाहायला मिळतात. महा बीएड जनरल आणि महा बीएड स्पेशल यासाठी ही पहिली टॅब आहे आणि महा बीएड ELCT CET यासाठी आपल्याला ही दुसरी टॅब असलेली पाहायला मिळते. इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी आहेत, ELCT ज्यांनी दिली त्यांनी दुसरी टॅब यूज करायची आहे आणि जनरल सीईटीवाल्यांनी पहिली टॅब यूज करायची आहे, हे लक्षात घ्या. आता आपण जनरल बीएड सीईटीचा रिझल्ट पाहत आहोत. आपण जनरल बीएड सीईटीला क्लिक करूया. याला क्लिक करताच "Your result is fetching" असा आपल्याला मेसेज आलेला पाहायला मिळाला आणि त्यानंतर डाउनलोड स्कोअर कार्ड आपल्याला इथे पाहायला मिळतं. डाउनलोड स्कोअर कार्ड, त्याला वरती स्क्रॉल करायचं आहे.
विद्यार्थी मित्र, वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन नंबर आणि नेम ह्या गोष्टी पाहायला मिळतात. सिक्युरिटी रिझनसाठी आपण ते हाईड केलेलं आहे. तर इथं आपला ॲप्लिकेशन नंबर असणार आहे आणि इथं आपलं पूर्ण नाव. त्यानंतर आपल्याला डाउनलोड असा इथं एक मार्क दिसतोय. डाउनलोडची जी साईन आहे, मार्क आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती जातो, जेथे आपल्याला रिझल्ट जो आहे तो डिस्प्ले झालेला पाहायला मिळतो, डाउनलोड झालेला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच अडचण नाही. तसेच बीएड प्रवेशासंदर्भात कुठलीही आपली अडचण असेल तर नक्कीच आपण आम्हाला विचारू शकता, ज्याचं आपल्याला उत्तर दिलं जाईल. विद्यार्थी मित्रो, डाउनलोड याला आपण क्लिक करताच परत आपण एका पेजवरती आलो, जिथे आपल्याला CET सेलचा लोगो पाहायला मिळतो. CET सेलचं कोटेशन, जे म्हणजे State Common Entrance Test Cell, Maharashtra State, Mumbai. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, महा B.Ed General and Special B.Ed CET score card म्हणजेच मार्क्स मेमो. तर हा जनरल बीएड CETचा मार्क मेमो आहे. स्पेशलवाल्यांसाठी सुद्धा असाच मार्क मेमो आपल्याला पाहायला मिळेल. इथे सर्वप्रथम आपल्याला रोल नंबर पाहायला मिळतो, जो की आपण हाईड केलेला आहे. ॲप्लिकेशन नंबर सिक्युरिटी रिझनसाठी हाईड केलेला आहे. कॅन्डिडेट्स फुल नेम, त्यानंतर candidates father or husband name, then mother's name ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. कॅन्डिडेट्स कॅटेगरी आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण वरती स्क्रॉल करूया. जो आपल्याला रिझल्टचा मुख्य भाग आहे तो आपल्याला पाहायचा आहे, चेक करायचा आहे. ॲपियर्ड CET, आपण जी CET दिलेली आहे त्या CETचं इथं नाव दिलेलं आहे, ती म्हणजेच B.Ed general CET दिलेली आहे ह्या विद्यार्थ्याने. त्यानंतर महा B.Ed General and Special CET 2025 percentile, तर इथं पर्संटाईल आपल्याला इथं आलेलं पाहायला मिळते 62.0468456. तर विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या, पर्सेंटेज वेगळं आणि पर्संटाईल वेगळं. तुम्ही जे आपल्या ऑब्जेक्शन ट्रॅकर जो हो आपल्याला मिळाला होता, आपली आन्सर की आपल्याला चेक करता येत होती, तिथून जे मार्क्स तुम्ही कॅल्क्युलेट केले ते पर्सेंटेज होते. आपला रिझल्ट मात्र पर्सेंटेजमध्ये लागला नाही, तो पर्संटाईलमध्ये लागला आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. डेट ऑफ the result, कधी लागला रिझल्ट, तर 28/5/2025. त्यानंतर IP address आपण हाईड केलेला आहे. त्यानंतर date and time of the download of result, result कधी डाउनलोड करण्यात आलेला आहे त्याची डेट पण आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यानंतर आपल्याला आपला जो फोटो आहे तो फोटो आपल्याला इथं पेस्ट केलेला पाहायला मिळतो. त्यानंतर आपल्या सिग्नेचरचा नमुना आणि QR code ह्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यानंतर as filled in the candidates information, online ॲप्लिकेशनमध्ये आपण जी जी माहिती भरली, तर this is percentile score valid only for the academic year 2025-26. विद्यार्थ्यांची विचारणा असते, गेल्या वर्षी परीक्षा दिलेली आहे, पास झालेला आहे, तर ह्या वर्षी ॲडमिशन मिळेल का? तर बिलकुल नाही. त्या त्या वर्षासाठीच स्कोअर कार्ड चालतो, हे लक्षात घ्या. तर 25-26च्या आपल्या प्रवेशासाठी हे स्कोअर कार्ड चालणार आहे. पुढच्या वर्षी हे स्कोअर कार्ड बाद होऊन जाईल. त्यानंतर Maha B.Ed general special CET percentile is not as same as your percentage. तुम्ही जे पर्सेंटेज कॅल्क्युलेट केलं तर त्यासारखं ते असणार नाही. तर पर्सेंटाईल काढण्याचा एक फॉर्म्युला आहे. त्या फॉर्म्युल्यानुसार आपल्याला पर्सेंटाईल जे आहे ते पर्सेंटेजपेक्षा कमी किंवा जास्तही झालेलं पाहायला मिळतं. त्यामध्ये जे एकूण तुमच्या बॅचला असणारे एकूण विद्यार्थी म्हणजे टोटल स्टुडंट, त्यानंतर त्या टोटल स्टुडंटमध्ये ॲबसेंट स्टुडंट आणि प्रेझेंट स्टुडंट ह्या गोष्टीचासुद्धा तुमच्या पर्सेंटाईलवर परिणाम होत असतो. जास्त विद्यार्थी ॲबसेंट असतील त्याप्रमाणे आपल्याला पर्सेंटेज आणि जास्त विद्यार्थी प्रेझेंट असतील म्हणजे मॅक्झिमम प्रेझेंट असतील त्यावेळेसचं पर्सेंटेज आपल्याला वेगवेगळं आलेलं पाहायला मिळतं. तर याप्रमाणे आपला रिझल्ट डिस्प्ले झालेला आहे, तो आपण डाउनलोड करून घ्यावा, तसेच रिझल्ट सेव्ह करून ठेवा. आपण तो प्रिंटसुद्धा करायचा आहे, ही बाब लक्षात घ्या. आपलं हॉल तिकीट, आपला रिझल्ट ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला प्रवेशाच्या वेळी लागणार आहेत. त्यामुळे हॉल तिकीट आणि रिझल्ट, तसेच तिसरी जी गोष्ट लागणार आहे ती आहे आपल्या ॲप्लिकेशन फॉर्म. ते तिन्ही गोष्टी आपण डाउनलोड करून संग्रहित ठेवाव्यात, त्या PDF फॉर्ममध्ये पण ठेवाव्यात आणि त्याच्या प्रिंट्स पण आपल्याकडे असाव्यात. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. बहुप्रतीक्षित असणारा रिझल्ट ज्याच्या प्रत्येक अपडेट्स आपण वेळोवेळी आपल्याला दिलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला नक्की त्याचा फायदा झाला असेल याची आम्हाला खात्री आहे. आणि कुठलीही अडचण असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण त्याला उत्तर देऊ. लवकरच भेटूया पुढच्या प्रक्रियेसंदर्भात, जी की आपली प्रवेशाची प्रक्रिया जी आपण कॅप राऊंड शेड्यूल असं म्हणतो, त्या शेड्यूलसाठी पुढचा व्हिडिओ. धन्यवाद.